मित्र हो नमस्कार. महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आध्यात्मिक दिशा देणाऱ्या थोर संतांची भूमी म्हणजे आपलं राज्य महाराष्ट्र. या संतांचा जन्म ज्या काळात झाला आणि या संतांचं अलौकिक कार्य आणि त्यांचा सहवास ज्या ज्या विभूतींना लाभला ते विभूतीसुद्धा त्यांच्या सहवासात थोर होऊन गेले. मित्रो, या संतांनी नुसती महाराष्ट्राला आध्यात्मिक दिशा दिली ना दिली असं नाही, त्यांनी त्यांच्या कार्यातून त्यांच्या आचरणातून महाराष्ट्रासमोर एक आदर्श निर्माण केला. या संत परंपरेतील अनेक संत हे आपल्या अलीकडच्या काळामध्ये विस्मृतीत गेलेले असतील. संत कान्होपात्रा, संत जनाबाई, संत नामदेव, संत एकनाथ यातले काही संत आपल्याला खूप चांगले माहिती आहेत, पण काही संत विस्मृतीत गेलेले आहेत. संत जनाबाईंसारखं एक निर्मळ मनाची स्त्री, एवढी तिचं संत म्हणून मोठेपण आहे की जे संत साहित्य वाचल्याशिवाय आपल्याला कळणार नाही मित्रांनो. याच संत परंपरेतील एक थोर संत म्हणजे संत तुकोबाराय, ज्यांना आपण जगद्गुरू म्हणतो. या तुकोबारायांनी संसारावर सुद्धा तुळशीपत्र ठेवलं आणि नेहमी दुसऱ्याचा विचार केला. समोरच्या प्रत्येक व्यक्ती ज्यांनी पांडुरंग पाहिला आणि देशाला एक वेगळी दिशा दिली, आध्यात्मिक क्षेत्राला एक वेगळी दिशा दिली, त्यामुळेच या थोर संताला जगद्गुरू असं म्हटलं जातं. या संत परंपरेतील आणखी एक नाव ज्यांनी खूप भोगलं, विशेष म्हणजे ज्या समाजात ते जन्माला आले त्या ब्राह्मण समाजानेच त्यांना प्रचंड त्रास दिला, तरीसुद्धा त्यांनी आपल्यातील संतपण सोडलं नाही. जे संत म्हणजे आपल्या जगाची माऊली संत ज्ञानेश्वर. मित्र हो, या ज्ञानेश्वरांच्या कुटुंबाची माहिती आज आपण घेणार आहोत उद्या होणाऱ्या आषाढी एकादशी निमित्तानं. मित्र हो, आषाढी एकादशी म्हटली की अनेक संतांची मांदियाळी आपल्या डोळ्यासमोरून पटापट निघून जाते. या संत परंपरेतील ही पाच संत ज्ञानेश्वरांच्या कुटुंबातील ही भावंड म्हणजे जगासमोर एक मोठा जीवनपट त्यांनी ठेवला. तेराव्या शतकात आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शके एकोणीसशे सत्त्याण्णव म्हणजे इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी दरम्यान ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. विठ्ठलपंत कुलकर्णी हे त्यांचे वडील, तर रुक्मिणबाई या त्यांच्या माता. औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आपेगाव हे त्यांचे जन्मगाव. पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर हे गाव वसलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांचे वडील व विठ्ठलपंत हे संस्कृतचे अभ्यासक आणि धार्मिक मनाचे होते. विठ्ठलपंत ते नंतर गाव लेखापाल होते. ते मुळात विरक्त संन्यासी होते. त्यांनी विवाहित असतानाच संन्यास घेतला आणि ते काशीला गेले. ते विवाहित असल्याचे गुरूंना समजले म्हणून गुरूंनी त्यांना घरी परत पाठवले. विठ्ठलपंतांनी त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाईंना चार अपत्य झाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. मित्र हो, याचा एक गजर सुद्धा प्रसिद्ध आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. संत परंपरेतील जी लोकं आहेत, वारकरी संप्रदाय जो आहे, त्यांना हा गजर नक्की माहिती असेल. ही एवढी संतांची नावं एका पटापट पटापट उच्चारायची आणि गजर करायचा म्हणजे आपल्या मुखातून आपण एका भक्तीचा मळा जागवल्याचा आपल्याला भास होतो. मित्रांनो, इतकी ही पवित्र नावं आहेत आपल्या महाराष्ट्रात लाभलेली. तर मित्र, लहान वयातच वडिलांकडून चारही भावंडांना ब्रह्मविद्येचे बाळकडू मिळाले. त्याचबरोबर आई आईकडून चांगले संस्कार मिळाले. एकदा संन्यास घेतल्यानंतर कौटुंबिक जीवन पुन्हा सुरू करणं हे त्या काळी समाजमान्य नव्हतं. त्यामुळे आळंदीच्या शास्त्री पंडितांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. विठ्ठलपंतांनी ब्राह्मणांना निरनिराळ्या मार्गाने विनवणी केली आणि त्यांच्याद्वारे केलेल्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी काहीतरी सुचवावे अशी विनंती त्यांनी केली. परंतु ब्राह्मणांमधील रूढीवादी घटक एका इंचाची घसरण करण्यास आणि त्यांना पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारण्यास मंजुरी देण्यासाठी तयार नव्हते. शेवटी त्यांनी सर्व धार्मिक पुस्तकांचा उल्लेख केला आणि म्हणाले की जर विठ्ठलपंतां विठ्ठलपंताने केलेल्या महान पापापासून मुक्त झाले असेल तर त्यांनी आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी गंगा आणि यमुना परिषदेत आपल्या प्राणाची आहुती द्यावी. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई गावापासून दूर एका ठिकाणी झोपडी बांधून राहू लागले. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई मुलांसह त्र्यंबकेश्वरला गेले. वाटेत ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालता निवृत्ती आणि त्यांची चुकामुक झाली. निवृत्ती सात दिवस गहिनीनाथांच्या गुहेत राहिले. पुढे भावंडांची भेट झाल्यानंतर निवृत्तीनाथांनी त्यांना मिळालेले सर्व ज्ञान हे ज्ञानेश्वरांना दिले. त्याचवेळी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांना गुरु केले. संन्याशाची मुले असे म्हणून त्यांच्या समाजातील म्हणजे ब्राह्मण समाजातील लोक अतिशय निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करीत असत. त्यांची केलेली विटंबना, उपेक्षा, हाल विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना सहन होत नसत.
त्यांनी प्रायश्चित्त म्हणून अखेर जलसमाधी घेतली आणि ही सर्व भावंड पोरकी झाली. त्यांना वाटले आपल्या मृत्यूनंतर तरी मुलांना ब्राह्मण समाजात स्थान मिळेल, परंतु तसे घडले नाही. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूमुळे खचलेल्या निवृत्तीनाथांनी मोठ्या धाडसाने दोन लहान भाऊ व बहिणीचं सांत्वन केलं आणि आपल्या वडिलांच्या इतर नातेवाईकांकडून आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर इतर नातेवाईकांकडून आपल्याला किमान आधार मिळावा म्हणून ते आपेगावला आले. परंतु विठ्ठलपंत यांच्या अनुपस्थितीत आपेगाव येथील सर्व नातेवाईकांनी या बेघर आणि निर्धन अनाथांसाठी आपले दरवाजे बंद केले. त्यानंतर ही भावंड परत आळंदीला गेली. तिथे गेल्यावर समाज त्यांचा स्वीकार करेल असं त्यांना वाटलं होतं, परंतु तेथेही तसं झालं नाही. उलट त्यांना अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टीसुद्धा नाकारण्यात आल्या. पुढे भावंडे शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला गेली. तिथे ब्रह्मसभेत प्रार्थना करूनही त्यांना शुद्धीपत्र मिळालं नाही. संन्यासाची मुले म्हणून कुत्सित नजरेने लोक त्यांच्याकडे पाहू लागले. तुमच्या मुंजीस धर्मशास्त्राची परवानगी नाही असे शेवटी त्यांना सांगण्यात आले. धर्माचे ठेकेदार असलेले हे जे काही तथाकथित शास्त्री पंडित होते ते पुढे असंही म्हणाले की ब्रह्मचर्याचे आचरण करा, संसार वाढू नका, परमेश्वराची भक्ती करा, त्यामुळे तुमचे पाप नाहीसे होऊन मुक्ती मिळेल. ब्रह्मसभेची आज्ञा त्यांनी निमूटपणे मान्य केली आणि तेथून बाहेर पडल्यानंतर त्यांना एकानं नाव विचारलं. ज्ञानेश्वर शांतपणे म्हणाले, ज्ञानदेव. त्यावर नावात काय आहे? तो समोरून रेडा येत आहे, त्याचेही नाव ज्ञान आहे, परंतु तो पखाली वाहण्याचं काम करतो, असे बाजूला एक ब्राह्मण असलेला असलेला एक ब्राह्मण कुचेष्टेने म्हणाला. त्यावर शांतपणे ज्ञानदेव म्हणाले, हो, पण त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, हो का? असं म्हणतोस तर तू या रेड्याच्या तोंडून वेद वदवून दाखव बरं, मग तुझं आम्ही म्हणणे मान्य करू. ज्ञानोबा रेड्याच्या जवळ गेले आणि रेड्याच्या मस्तकावर त्याने हात ठेवला. त्याबरोबरच रेड्याच्या तोंडून भराभरा वेदातील ऋचा बाहेर पडू लागल्या. कित्येक लोकांनी हा चमत्कार पाहिला आणि तेथे ज्ञानेश्वरांनी आपली पहिली विद्वत्ता सिद्ध केली. हा एक चमत्कार केल्यानंतर ज्ञानेश्वर नेवासे येथे गेले आणि तेथे आणखी एक चमत्कार त्यांची वाट पाहत होता. नेवासेचा उल्लेख ज्ञानेश्वरीत सुद्धा सापडतो, जिथे हे उत्तम पुस्तक लिहिले गेले होते. ही मुले नेवासामध्ये प्रवेश करत असतानाच त्यांना आढळले की एक माणूस मृतावस्थेत होता आणि त्यांची त्या त्याची पत्नी त्याच्या मृतदेहाच्या शेजारी ओरडत होती. ज्ञानेश्वरांनी त्या व्यक्तीचे नाव काय आहे हे विचारले. ते सच्चिदानंद असल्याचे सांगण्यात आल्यावर ते म्हणाले की ते नाव धारण करणारी व्यक्ती कधीही निर्जीव असू शकत नाही.
म्हणूनच त्यांनी त्या निर्जीव शरीरावर आपल्या अमृत हाताने स्पर्श केला आणि त्या व्यक्तीला उठण्यास सांगितले. सच्चिदानंद उठले. या सच्चिदानंदाने नंतर ज्ञानेश्वरीचे ज्ञानेश्वरीचे लेखक म्हणून काम केले. तेव्हा ज्ञानेश्वरांनी त्यांच्या उत्तम पुस्तकाची रचना केली. अमृतानुभव रचल्यानंतर ज्ञानेश्वर, नामदेव आणि आपल्या काळातील इतर संतांसह ते पवित्र ठिकाणी भेट भेट देण्यासाठी गेले. तीर्थावली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या त्यांच्या अभंगामध्ये, सॉरी त्यांच्या नव्हे, संत नामदेव यांनी तीर्थावली नावाच्या ओळखल्या जाणाऱ्या अभंगामध्ये त्यांच्या पवित्र स्थळांना दिलेल्या भेटीचे एक छान वर्णन केलं आहे, ज्यावरून आपल्याला माहिती कळते की ज्ञानेश्वरांनी आपल्या काळातील अनेक पवित्र ठिकाणी भेट दिली होती. त्यांनी पवित्र ठिकाणी भेटी पूर्ण केल्यावर नंतर संत ज्ञानेश्वरांना अंतर्भूत अंतर्भूत झालं की आपल्या दिव जीवनाचे ध्येय आता संपलं आहे. म्हणूनच त्यांनी थेट समाधी घेण्याचा मानस व्यक्त केला. जेव्हा त्यांच्या सह सर्व सहकाऱ्यांनाही माहीत झालं तेव्हा त्यांना ज्ञानाचा हा महासागर त्यांच्यातून जात असल्याबद्दल त्यांना खूप वाईट वाटले. पण ज्ञानेश्वर आपल्या निर्णयावर ठाम होते. शेवटी बाराशे शहाण्णवमधील कार्तिकच्या उत्तरार्धात संत ज्ञानेश्वरांनी आळंदी येथे समाधी घेतली. नामदेवांनी त्यांच्या या अभंगात समाधीचे अभंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हृदयद्रावक घटनेचा लेखाजोखा समोरचं चित्र चित्रित केलं आहे. संत ज्ञानेश्वर निघून गेल्यानंतर आपल्या या या इतर भावंडां त्यांच्या या इतर भावंडांनी सुद्धा या जगातून आपले अस्तित्व संपवण्याचा निर्णय घेतला आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर एक वर्षाच्या आतच ही सर्व भावंड या नाशवंत जगाला सोडून गेली. संत निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे मोठं मोठे बंधू आणि त्यांचे गुरुसुद्धा होते. त्यांनीही ज्ञानेश्वरांप्रमाणेच लोकांना भक्तिमार्गाकडे वळवले आणि त्र्यंबकेश्वर, नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे समाधी घेतली. सोपानदेव हे ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू. त्यांनी अनेक अभंग रचना केला आणि त्यांनी सासवड येथे समाधी घेतली. संत मुक्ताबाई या त्यांच्या इतर भावंडांसोबत, कारण त्यांची ते इतर भावंडांची त्यावेळी समाधी झाली नव्हती, त्यांच्या इतर भावंडांसोबत फिरत फिरत जळगावमधील मुक्ताईनगर, जे आता मुक्ताईनगर आहे, मुक्ताईनगर नावाने एक तालुका ओळखला जातो जळगाव जळगाव जिल्ह्यामध्ये, तेथे त्या फिरत फिरत आल्या होत्या आणि त्यावेळी प्रचंड पाऊस सुरू झाला आणि त्या विजेचा कडकडाट सुरू झाला आणि वीज संत मुक्ताई मुक्ताबाईंवर कोसळली, त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. संत मुक्ताबाईंची समाधी जळगाव जिल्ह्यातील आताच्या मुक्ताईनगर येथे आहे.
महत्त्वाचं म्हणजे मुक्ताईनगरपासून मुक्ताईनगर येथून दरवर्षी आषाढीसाठी मानाची पालखी निघते, मानाची दिंडी निघते. मित्र हो, असा या आज संत ज्ञानेश्वरांना एक आपण जगद्गुरू म्हण सॉरी माऊली म्हणतो, अख्ख्या जगाची माऊली म्हणतो. माऊलीमध्ये माऊलीला कुठेही टोचा, तिच्या शरीरामधून रक्त बाहेर येणार नाही, तर जगाला शक्ती देणारं, ऊर्जा देणारं दूध बाहेर येईल. इतके इतकं वात्सल्य या माऊलीमध्ये, त्या मातेमध्ये भरलेलं असतं. संत ज्ञानेश्वरांमध्ये त्यांना एवढा त्रास सहन करावा लागला. अर्थात संत तुकारामांनाही हा त्रास सहन करावा लागला. पण वाईट ह्याचं होतं की संत ज्ञानेश्वरांना त्यांच्याच समाजातील व्यक्तीकडून व्यक्तींकडून हा त्रास सहन करावा लागला. तो त्यांनी केला, तरीही त्यांनी सन्मार्ग सोडला नाही. ते अखेरपर्यंत त्याच पाऊलवाटेवर चालत राहिले आणि शेवटी त्याच काटेरी पाऊलवाटेवरून चालत राहिले. शेवटी त्यांचा सन्मार्ग जिंकला, त्यांचं आयुष्य जिंकलं, त्यांचा मार्ग जिंकला. कारण या त्यांच्या पाऊलवाटेवर काटे जे पडले पेरले होते, काटे जे होते ते काटे आपोआप बाजूला झाले संत ज्ञानेश्वरांची परीक्षा घेतल्यानंतर. पण जेव्हा त्यांना सन्मार्ग सापडला, ते सन्मार्गावरून जाऊ लागले. त्यांचे काटेरी पाऊलवाट जेव्हा चांगली झाली तेव्हा ठरवलं की आपल्या आयुष्याचं ध्येय आता संपलं आहे, आता आपण समाधी घेतली पाहिजे. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली आणि त्यांच्या भावंडांचा शोक तो काय आवरावा, तो काय वर्णावा मित्रांनो. ही भावंड पोरकी झाली, कारण त्यांचा एक हिरा त्यांना सोडून गेला होता, त्यांच्या डोळ्यात एकच सोडून गेला होता. भावंडा भावंडामधील त्या काळचं प्रेम म्हणजे काय वर्णावं. हे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला, आपली महाराष्ट्र ही केवढी मोठी पावनभूमी होती याचं वर्णन जर करायचं झालं तर आत्ताचं जे युग सुरू आहे कलियुग, ते कलियुग संपून जाईल, पण हे वर्णन सांगून पूर्ण होणार नाही. मित्रांनो, अशा सर्व विभूतींसमोर ज्ञात अज्ञात, कारण आपल्याला काही गोष्ट, काही विभूती, संत विभूती यातल्या काही ज्ञातही नाही, अशा सर्व विभूतींसमोर उद्या होणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण लीन होऊया आणि त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करूया. त्यांच्यातला एक टक्का अंश आपल्यामध्ये सुद्धा मिळा आपल्यामध्ये सुद्धा मिसळावा अशी आपण श्री विठ्ठल चरणी प्रार्थना करूया आणि थांबूया. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.